शिकागोत राहणाऱ्या यश हाटकरचा हँटी हा स्टँड अप कॉमेडी शो अमेरिकेत गाजतोय. आत्महत्येच्या टोकावरून परत फिरण्याच्या त्याच्या प्रवासाबद्दल जाणून घेऊया. तेवीस मे दोन हजार बावीस या दिवशी मी माझं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. त्या विचित्र क्षणी एक पोकळी निर्माण झालेली असताना आपण या जगातून गेलो तर? हा विचार मी केलाच नाही आणि खूपशा अँटी डिप्रेशन गोळ्या एकदम खाऊन टाकल्या. एक तास गेला. नेटफ्लिक्सवरच्या ओझार्क या सिरीजचा शेवटचा एपिसोड बघून झाला. एकदम मला जाणवलं की मी खूप मोठी चूक केली होती. लगेचच माझ्या थेरपिस्टला फोन केला. तिनं माझ्या आईला कळवलं. आई तातडीने घरी आली. मला हायलँड पार्क हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. काही वेळाने कळलं की उरलेला सगळा आठवडा इथेच काढावा लागणार. हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा आठवडा ठरला. मी हे अपयश स्वीकारायला तयार आहे का? माझा कशावरच ताबा नाही हे मान्य करायची माझी तयारी आहे का? मी बरा होईन की नाही? झालो तर कसा? माझ्याकडे कशाचीच उत्तरं नव्हती. या काळात एक गोष्ट लक्षात आली की अपयशाने कधीच खचून जायचं नाही, कारण आधार देणारे कोणीतरी नक्की भेटतंच. आपलं मन हे एखाद्या चिडलेल्या, भ्रमात पडलेल्या मुलासारखं असतं. मनात असंख्य विचित्र गोष्टींची चलबिचल चालू असते. या लहानग्या चिडलेल्या मुलाला अडवण्यापेक्षा त्याला मोकळीक देणं गरजेचं असतं. माझा आजही या सगळ्या गोष्टींबरोबर संघर्ष चालूच आहे. डिस्चार्ज मिळाल्यावर मी बाहेरच्या जगाला सामोरे जायला तयार झालो. थेरपी ही कधीही न संपणारी गोष्ट आहे हे मी शिकलो होतो. हे खरं की जगण्याशी सामना करता करता मनाकडे लक्ष देणं कठीण होतं. कधी कधी तर भीतीही वाटते. पण हे खरं की बाहेरचं जग एखाद्या आठवड्यात, दोन चार महिन्यात, एका झटक्यात बदलू शकणार नाही. म्हणूनच मी आजही स्वतःला संयम ठेवण्याची सतत आठवण करून देतो. दोन हजार बारा ते दोन हजार वीस हा काळ मला खूप संभ्रमात टाकणारा होता. आपण कोण आहोत? गे की स्ट्रेट? हा काय खरं, काय खोटं याचा अंदाज बांधणं अवघड होत होतं. दोन हजार वीसमध्ये मी गे आहे असं मी सांगितलं, पण आता मी स्वतःला पॅनसेक्च्युअल म्हणजे सर्वांकडे आकर्षित होणारी व्यक्ती म्हणवतो. सतत चाकोरीबद्ध विचार करण्याच्या गोष्टींची खात्री करून त्या पडताळून बघण्याच्या सवयीमुळे दोन हजार एकवीसमध्ये ओसीडीने मला घेरलं आणि काही काळाच्या आतच मी खोल गर्तेत जायला लागलो. पण माझ्या फिल्ममेकर होण्याच्या एका स्वप्नाने मला आशा दाखवली. दोन हजार एकवीसच्या ऑक्टोबर-नोव्हेंबरमध्ये मी एका टीव्ही सीरिजचं काम चालू केलं होतं. ते संपल्यावर डिसेंबरमध्ये पुन्हा एकदा मी आणि माझं मन एकटं पडलो. काहीतरी वाईट घडेल या भीतीने शेवटी एक जानेवारी दोन हजार बावीसला मला मदतीची अत्यंत गरज असताच मी माझ्या कुटुंबाला सांगितलं. थेरपी सुरू झाली. अँटीडिप्रेसंट फारशी उपयोगी पडेनात. निद्रेनाशामुळे किंवा मनावरचा ताबा सुटल्यामुळे काहीतरी वाईट होणार असं सतत वाटू लागलं. त्याच वर्षाच्या मे महिन्यात मी सुरुवातीला सांगितलेला प्रसंग घडला. बघता बघता जुलै आला. माझा मित्र मला म्हणाला, यश, तू स्वतः आत्महत्या या विषयावर एवढे विनोद करतोस, लवकर नेटफ्लिक्सवर तुझ्यावर तयार झालेला स्टँड-अप शो बघायला मिळेल. याच काळात मला एक देवदूत भेटला. त्याने एक खूप महत्त्वाची गोष्ट मला सांगितली. लोकांची क्षमा मागणं बंद कर. लोकांनी केलेल्या कौतुकाचा स्वीकार कर आणि स्वतःवर प्रेम करायला शिक. चांगलं वाईट सगळ्यांचा स्वीकार कर. त्या दिवसापासून दुसऱ्याविषयी वाटणारी करुणा, स्वतःवरचं प्रेम आणि एक नवीनच क्रिएटिव्हिटी यांचा जन्म घेतला. कल्पना सुचत गेल्या. ऑगस्टमध्ये कॅनडात केलेल्या प्रवासाने वेगळीच दृष्टी दिली आणि हॅटीची निर्मिती झाली. हॅटी ही माझ्या आत्महत्येच्या प्रयत्नानंतरच्या प्रवासाविषयीची स्टँड-अप कॉमेडी आहे. हो, मी आत्महत्या या विषयावर खूप विनोद करतो. पण हा विषय हसण्यावारे नेण्याचा आहे म्हणून नव्हे, तर आपण एखाद्या विषयावर हसतो तेव्हा आपण त्याचा स्वीकार करायला तयार झालेलो असतो म्हणून. हसलो की मला आतून बरं वाटतं. हसून सुरुवात केली तर खूपशा अवघड विषयावर बोलणं सोपं होतं. आपण एकमेकांच्या आणखी जवळ येऊ शकतो. उपचाराचा, बरं होण्याचा प्रवास एकत्र करू शकतो. यश हाटकर. मूळ इंग्रजी लेखाचा अनुवाद रश्मी चापेकर यांनी केलेला आहे.